नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड आणि गट क साठीचा निकाल जो आहे तुमचा लागलेला आहे. तर संपूर्ण बघा गट ड चे आपण इथं निकाल पाहणार आहोत. ज्या लिस्ट आहेत, पी डी एफ आहेत, तर तीन पी डी एफ जे आहेत ग्रुप डीच्या आहेत. तर बघा तिन्हीच्या तिन्ही पी डी एफ तुम्हाला पाहायचे असतील, तुमचा स्कोअर काय आलेला आहे तो पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तीनही पी डी एफ तुम्हाला मिळून जातील. तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल जी वेबसाईट आहे आरोग्य विभागाची तिथं पण तुम्ही ह्या डाउनलोड करू शकता. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून पण डाउनलोड करायचं आहे. तर बघा सर्वांसाठी ही आनंदाची बातमी असेल. तर बघा ग्रुप डीचा बघा हायेस्ट स्कोअर काय आलेला आहे आणि सर्वात कमी जो स्कोअर आहे तो काय आहे तो पण आपण पाहणार आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकता बघा ही पहिली पी डी एफ आपण पाहतोच, अशाच प्रकारच्या अजून दोन पी डी एफ आहेत. तर पहिल्या पी डी एफमध्ये हायेस्ट स्कोअर बघू शकता, सर्वात जास्त हायेस्ट स्कोअर स्कोअर जो आहे कोणाचा आहे तर इथं तुम्ही पाहू शकता इथं सिरियलने काय दिलेलं नाही आहे, काही कमी आणि काही जास्तवाले पण याच्यामध्ये दिलेले आहेत. तर इथं तुम्ही तीन नंबरला पाहू शकता एकशे चौऱ्याऐंशीवाला पण एक जण आहे आणि त्यानंतर एक नंबरला बघा पवन राजमल कोल्हे आहे, एकशे ब्याऐंशी स्कोअर आलेला आहे त्याचा. तर बघा इथं तुम्ही पाहू शकता खाली एकशे चौऱ्याऐंशी, सर् सर्वात वरती एक नंबरला एकशे ब्याऐंशी दिला आहे. तर इथं कुठलंही नियोजनानुसार दिलेलं नाही आहे, तर कुठे कुठालचं कुठे पण दिलेलं आहे. तर त्यामुळे तुमचं नाव तुम्हाला इथं चेक करायचं आहे पी डी एफमध्ये. तर तुमचा स्कोअर काय आहे तो तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर हायेस्ट स्कोअर आपण पाहिलेला आहे वरती एकशे चौऱ्याऐंशी इतका आहे. पण त्यानंतर बघा सर्वात लास्टला बघूया आपण. तर बघा या पी डी एफ जी आहे ही पहिली पी डी एफ आहे, या अशा प्रकारच्या दोन पी डी एफ आणखी आहेत. तर यामध्ये सहाशे पंच्याऐंशी पेजेस आहेत. तर सर्वात लास्टचं बघूया आपण आता, सर्वात लास्टला कोणतं कोणाचं आहे हायेस्ट. लास्टला बघा एकशे सव्वीस जे गुणावले जे विद्यार्थी आहेत त्यांचं बघा क्रमांक इथं दिला आहे चोवीस हजार पाचशे एकोणनव्वद इतका. त्यानंतर आपण नेक्स्ट जी पी डी एफ आहे ती पण लगेच पाहून घेऊया. तर नेक्स्ट पी डी एफ तुम्ही पाहू शकता इथं. तर स्कोअर बघा इथं काय आहे, तर एकशे सव्वीस स्टार्टिंग सुरू होता, मागच्या पी डी एफमध्ये आपण पाहिलं होतं एकशे पाचशे एकोणनव्वद, इथं बघा चोवीस हजार पाचशे नव्वद व क्रमांकाचं एकशे सव्वीस स्कोअर आहे. आणि आता सर्वात लास्टचा जो स्कोअर आहे तो आपण दुसऱ्या पी डी एफमधला पाहून घेऊया. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे तोपर्यंत आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा गट क चे पण result लागलेले आहेत, त्याचे पण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामला मिळून जातील किंवा ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जातील. तर बघा दुसऱ्या जी आपली पी डी एफ आहे त्यामध्ये बघा गट गट डचे हे फक्त रिझल्ट्स आहेत, गट डसाठीचे ह्या तीन पी डी एफ आपण पाहत आहोत. तर बघा इथं एकोणपन्नास हजार एकशे शहाऐंशी इतकं क्रमांकाचं विद्यार्थ्याला एकशे दोन इतके मार्क्स आहेत. तर त्यानंतर तिसरी जी पी डी एफ आहे आपली ती पण आता आपण लगेच पाहून घेऊया.
त्यानंतर बघा इथं एकोणपन्नास हजार एकशे सत्त्याऐंशी वा क्रमांक एकशे दोन स्कोअर आहे. त्यानंतर तुमचं नाव इथं चेक करायचं आहे, तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत. तर इथं बघा यामध्ये पण सहाशे सत्त्याऐंशी इतक्या पी डी एफ आहेत, भरपूर सारे विद्यार्थी आहेत, चांगला स्कोअर यामध्ये आलेला आहे. पण इथं आपल्याला कसं दिलं आहे की अजून तुमचे जे आहे जिल्ह्यानुसार जी लिस्ट आहे ती लागलेली नाही, तर जिल्ह्यानुसार इथं काही दिलेलं नाही, सर्व ग्रुप डीचे मिक्स जे आहेत ते दिलेले आहेत. तर बघा इथं आपल्याला जिल्ह्यानुसार दिलेलं नाही आहे, त्यामुळे बघा इथं डायरेक्ट मिक्स दिलेले आहेत मार्क. तर बघा सर्वात लास्ट जे आहे त्र्याहत्तर हजार आठशे बेचाळीस वा क्रमांक आहे, त्यांना बघा चौदा फक्त गुण जे आहेत ते मिळालेले आहेत, दोनशेपैकी चौदा गुण मिळालेले आहेत. आणि इथं तुम्ही हे बघू शकता नंबर त्र्याहत्तर हजार आठशे बेचाळीस जणांची ही गुण जे आहे तो निकाल जो आहे लागलेला आहे. ग्रुप डीमध्ये किती आहेत सर्व विद्यार्थी, तर त्र्याहत्तर हजार आठशे बेचाळीस इतके आहेत. तर फक्त बघा आपण गट डचे बघितलेले आहेत, गट कचे पण रिझल्ट्स पाहायचे असतील तर तुम्हाला आपल्या टेलिग्रामला जावं लागेल, तिथं पाहावं लागतील. तर इथं बघा पुढची आता प्रोसेस काय असणार आहे तुमची, त्याबद्दल पण थोडक्यात माहिती मी सांगतो. तर बघ पुढची तुमची प्रोसेस असणार आहे तुमची गुणवत्ता यादी. तर अशाच प्रकारची तुमची गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध होईल. गुणवत्ता यादी म्हणजेच बघा तुमची मेरिट लिस्ट जी आहे ती प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर बघा तुमची निवड यादी जी आहे, फायनल निवड यादी ती लागणार आहे, म्हणजे ज्यांचं निवड झाली त्यांचेच नाव त्यामध्ये असतील. अशा प्रकारे तुमची पुढची प्रोसेस असणार आहे, मेरिट लिस्ट आणि निवड यादी असणार आहे. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.